नमस्कार, Kalpanas Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी मनुके.
मनुके बनवण्याकरता मी फ्रेश द्राक्षे घेतलेले आहेत आणि चांगले असे फ्रेश आणि कडक द्राक्षे आहेत ते. यांना मी पूर्णपणे असे सुट्टे सुट्टे करून घेतलेले आहेत, कारण द्राक्षावरती खूप सारे रासायनिक फवारे मारलेले असतात सुरुवातीपासनं, त्यामुळं आपल्याला हे द्राक्षे दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळं प्रत्येक द्राक्ष मी असं सेपरेट केलेलं आहे आणि दहा मिनिटापासून मी पाण्यामध्ये यांना असं बुडत ठेवलेलं आहे. यांना आपण असं छान असं हातानं व्यवस्थित स्वच्छ पाण्यामध्ये चोळून घेणार आहोत. आणि सेम त्याच प्रकारे मी हे काळे द्राक्षेसुद्धा घेतलेले आहेत. आपण दोन्ही द्राक्षेचे मनुके बनवणार आहोत. तर हे सुद्धा द्राक्षे मी दहा मिनिटापासून सुटे सुटे करून पाण्यामध्ये बुडत ठेवलेले आहेत. यांना सुद्धा आपण छान असं हातानं धुवून घेऊया. त्यामुळं काय होतं, यावरती जे फवारे मारलेले असतात तर ते फवाऱ्यांची जी रासायनिक पावडर वगैरे असते ती सगळी अशी स्वच्छ निघून जाते. द्राक्षे पण छान स्वच्छ बनतात आपले. तर आपण यांना एक पाच मिनटं असं धुवून घेऊया. एक पाच मिनटं मी यांना छान पाण्यामध्ये धुतल्यानंतर तुम्ही पाहू शकता द्राक्षे किती आपले स्वच्छ झालेले आहेत आणि वरचं पाणी खराब झालेलं आहे. आता आपण हे पाणी काढून घेणार आहोत. तर मी हा एक बाउल ठेवला आहे, त्यावरती ही स्टेनर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे द्राक्षे घालूया आणि पुन्हा दुसऱ्या पाण्याने आपण ह्या द्राक्षांना धुवून घेणार आहोत. आता आपण ही साईडला ठेवूया आणि पुन्हा एकदा द्राक्षांना धुवून घेऊया. आणि सेम अशाच प्रकारे आपल्याला हिरवे द्राक्षेसुद्धा धुवून घ्यायचे आहेत. पुन्हा द्राक्षे बुडतील इतपत पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने यांना एक दोन मिनिट धुवून घेऊया. म्हणजे छान यावरती पावडर मारलेले फवारे सगळे निघून जाऊन आपले द्राक्षे एकदम स्वच्छ बनतात. आणि पुन्हा सेम आपण त्याच प्रकारे यांना पाणी काढून घेऊया. पुन्हा डबल धुवून झालेले आहेत आपले द्राक्षे. पुन्हा हा बाउल मांडूया आणि ही स्टेनर अशा प्रकारे, आणि एक दोन मिनिट आपण या द्राक्षांना असं स्टेनरमध्ये ठेवूया, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल आणि आपले द्राक्षे छान कोरडे होतील. दोन मिनिटानंतर आपले द्राक्षे छान कोरडे झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया.
किती स्वच्छ द्राक्षे आपले धुवून झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला द्राक्षे धुवून घ्यायचे आहेत. आणि खास टिप्स अशी देईल की आपण द्राक्षाचा घड पाण्यामध्ये डुबत ठेवायचा नाही धुण्याकरता, तर प्रत्येक द्राक्ष असं सेपरेट सेपरेट करून धुवायचं आहे, म्हणजे पूर्ण बाजूनी हे स्वच्छ धुतल्या जातं. आता हे हिरवे द्राक्षेसुद्धा मी दुसऱ्यांदा धुवून घेत आहे आणि बघू शकता तुम्ही किती स्वच्छ द्राक्षे धुतलेले आहेत. पुन्हा याला दोन मिनिट असंच ठेवूया. दोन मिनिटानंतर आपण यांना या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि सेम दोन्ही प्रकारचे द्राक्षे मी असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इतके स्वच्छ आपल्याला द्राक्षे धुवून घ्यायचे आहेत. मी मनुके बनवण्याकरता कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले आणि पाण्याला खूप छान उकळी आलेली आहे. आता मी हे द्राक्षे या उकळत्या पाण्यात टाकणार आहे. तर सध्या हे द्राक्षे आपले पाण्याच्या तळाला खाली बसलेले आहेत आणि गॅस मी फुल ठेवलेला आहे. तर आपण या द्राक्षांना आता हलवून घेऊया. तर हळूहळू काय होईल, हे आपले द्राक्षे तळाला बसलेले असे पाण्याच्या वरती येतील आणि मग आपल्याला यांना पाण्याबाहेर काढून घ्यायचं आहे. तर आपण यांना असं हलवून घेऊया आणि अगदी थोड्याच वेळात हे द्राक्षे वरती यायला सुरुवात होईल. आपलं पाणी छान उकळलेलं होतं. द्राक्षे टाकल्यावर पाणी उकळायचं बंद झालेलं आहे आणि आपल्याला असं मधनं मधनं या द्राक्षांना हलवून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर पुन्हा आपलं पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू आपले पाण्याच्या तळाला बसलेले द्राक्षे वरती यायला सुरुवात होईल आणि द्राक्षाचा कलर पण थोडासा बदललेला आहे, थोडासा असा रेडसर कलर झालेला आहे. पुन्हा एकदा आपण याला असं हलवून घेऊया. एक पाचच मिनिटाची ही प्रोसिजर आहे. आता पाहू शकता तुम्ही आपले द्राक्षे पूर्णपणे असे वरती आलेले आहेत. बिलकुल असे तळाला द्राक्षे आपले बसलेले नाही आहेत, पाण्याच्या वरती आलेत. आता फक्त एक अर्धा मिनिटच आपण यांना असंच बॉईल पाण्यामध्ये ठेवणार आहोत आणि आपल्याला असं यांना हलवून घ्यायचं आहे.
आता एक अर्ध्या मिनिटानंतर मी दाखवते तुम्हाला. तर आपल्या या द्राक्षांना अशा वरती हलक्याशा सुरकुत्या पडल्यात आणि एकदम हलकीशी यांची स्किन अशी रप्चर झाल्यावानी वाटत आहे अशा प्रकारे. तर आता आपण यांना काढणार आहोत. तर सर्वात प्रथम मी गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर मी ही स्टेनर घेतलेली आहे. तर मी या गाळणीनं, तुम्ही डायरेक्ट स्टेनरमध्ये पण ओतू शकता, परंतु मी या गाळणीनं या स्टेनरमध्ये यांना काढणार आहे. आणि दोन तीन मिनिट आपण हे द्राक्षे असेच या स्टेनरमध्ये ठेवणार आहोत. पूर्ण पाणी यामधलं निथळून गेलं पाहिजे आणि द्राक्षे आपले छान कोरडे झाले पाहिजे. तर असेच आपण साईडला ठेवूया. पुन्हा उकळत्या पाण्यात आता आपण हे काळे द्राक्षे सोडूया आणि सेम त्याचप्रमाणे आपण प्रोसिजर याची पण करणार आहोत. आपले हे द्राक्षे दोन तीन मिनिटानंतर छान कोरडे झालेत, पाहू शकता तुम्ही, आणि यामधलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता आपण हे द्राक्षे पुन्हा या भांड्यामध्ये काढूया. तोपर्यंत हे द्राक्षे आपण गरम करून घेऊया. आपले द्राक्षे बॉईल झालेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि सेम यांनासुद्धा आपण असंच काढून घेऊया. आणि यांना पण आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी यामधलं निघून गेलं पाहिजे, पूर्ण कोरडे झाले पाहिजे आपले द्राक्षे. <clears throat> अशा प्रकारे मी एक अशी पसरट परात घेतलेली आहे. तुम्ही स्टीलची किंवा स्टीलचं मोठं ताट असं पसरट कुठलंही भांडं घेऊ शकता किंवा डायरेक्ट जमिनीवर सुद्धा उन्हामध्ये या द्राक्षांना तुम्ही वाळू शकता. त्यानंतर मी खाली एक असं डबल सुती कापड टाकलेलं आहे आणि जाड कापड आहे. त्यानंतर वरती पुन्हा एक सुती कापड टाकलेलं आहे. असे दोन तीन कापडं तुम्ही टाकू शकता. आता आपण या कापडावरती हे द्राक्षे एकदम आपल्याला असे पातळ पातळ पसरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले द्राक्षे एकमेकाला असे चिटकले नाही पाहिजे. पूर्ण असं एक एक द्राक्ष आपल्याला असं सुटं सुटं घालायचं आहे. यामुळं काय होतं, डबल टिबल कापड अंथरल्यामुळं यामधलं पाणी पूर्ण शोषल्या जातं.
आणि मग आपण ही परात उन्हामध्ये नेऊन हे मनुके वाळण्याकरता ठेवणार आहोत. असे मोकळे मोकळे यांना करून घ्यायचे आहे आणि यांना असं एक दोन तीन तासानंतर आपल्याला असं हातानं हलवायचं आहे. त्यामुळं काय होतं, द्राक्षे खालीवर होतात आणि सर्व बाजूनी छान वाळल्या पण जातात. तर आपल्याला असे यांना मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत. आता मी ही परात अशीच कडक उन्हामध्ये नेऊन मांडणार आहे. तर साधारणतः दोन ते अडीच दिवस आपले मनुके बनायला लागतात. आपण यांना छान आता उन्हामध्ये वाळून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही मनुके घरच्या घरी बनवू शकता. एक किलो द्राक्षापासून साधारणतः शंभर ग्रॅमच्या आसपास आपल्याला मनुके मिळतील. तर आपल्याला हे काही परवडत नाही जास्त, परंतु जर आपल्याकडे जास्त प्रमाणात द्राक्षे असतील तर आपण हे बनवू शकतो. तर अशाच प्रकारे मी ते काळे द्राक्षेसुद्धा कापडावर पसरून उन्हामध्ये वाळत ठेवते. तर अशा प्रकारे मी दुसऱ्या कापडावर हे काळे द्राक्षे असे सुटे सुटे पसरून घेतलेले आहेत. आपले द्राक्षे एकमेकाला चिटकले नाही पाहिजे आणि यांना सर्व बाजूनी अशी हवा खेळती लागली पाहिजे. आता आपण ही परातसुद्धा कडक उन्हात नेऊन ठेवूया. तर अशा प्रकारे मी ही द्राक्षे उन्हात वाळण्याकरता ठेवलेत आणि ही सुद्धा द्राक्षे मी उन्हामध्ये वाळण्याकरता ठेवलीत.
तीन दिवस मी हे मनुके कडकडीत उन्हात छान वाळून घेतलेले आहेत. खूप सुंदर बनलेत, दाखवते मी तुम्हाला.
पाच दिवसानंतर आपले मनुके खूप छान वाळलेले आहेत, दाखवते मी तुम्हाला.
तुम्हाला माझे हे मनुके आवडले असतील तर प्लीज Kalpanas Recipe Marathi ला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी खूप खूप शेअर करा. धन्यवाद.